आणि लोक जळालीच पाहिजे व कमीत कमी दोन चार माणसं तरी आपल्या. मी तर तुम्हाला खरं सांगतो, आयुष्यात कमीत कमी एवढी तरी प्रगती करा की दोन तरी माणसं आपल्या जळावीत. एवढं तरी विश्व आपलं निर्माण करा स्वतःच. निंदा सुद्धा झालीच पाहिजे. किती तुम्ही समाजासाठी करा, लोक कधीच चांगलं म्हणत नाही. आणि टीका करणाऱ्यांचा, नावं ठेवणाऱ्यांचा, मी तर म्हणतो सरकारने त्यांना पुरस्कार दिले पाहिजे. त्याचं कारण सांगतो, आपल्या गैरहजेरीमध्ये आपल्या नावाचा जे जयकार करतात आणि आपल्याकडून एक रुपया सुद्धा पगार घेत नाही, काय सोपी सेवा आहे का त्यांची? आणि लोक जळालीच पाहिजे व कमीत कमी दोन चार माणसं तरी आपल्या. मी तर तुम्हाला खरं सांगतो, आयुष्यात कमीत कमी एवढी तरी प्रगती करा की दोन तरी माणसं आपल्या जळावीत. एवढं तरी विश्व आपलं निर्माण करा स्वतःच. निंदा सुद्धा झालीच पाहिजे. किती तुम्ही समाजासाठी करा, लोक कधीच चांगलं म्हणत नाही. आणि टीका करणाऱ्यांचा, नावं ठेवणाऱ्यांचा, मी तर म्हणतो सरकारने त्यांना पुरस्कार दिले पाहिजे. त्याचं कारण सांगतो, आपल्या गैरहजेरीमध्ये आपल्या नावाचा जे जयकार करतात आणि आपल्याकडून एक रुपया सुद्धा पगार घेत नाही, काय सोपी सेवा आहे का त्यांची?